नमस्ते, आज आपण सावजी चिकन बनवणार आहोत. त्यासाठी पाऊण किलो चिकन घेतलं आहे, त्याला मॅरिनेट करून घेतलं आहे. मीठ, हळद आणि तेल लावून अर्धा तास त्याला असं आपण मुरवायला ठेवून दिलेलं आहे. मसाले घेतले, कच्चे मसाले त्यासाठी सावजी चिकनसाठी. त्यासाठी एक स्टिक घेतली दालचिनीची, जावत्री घेतली, स्टार फूल घेतलं आहे. त्याच्या मधल्या बिया काढून घ्यायचे, ते बिया कडू लागतात. एक घेतलं आहे आणि थोडं घेतलं आहे अजून. पाच हिरवी वेलची, दोन मसाला वेलची, साधं जिरं, शहा जिरं, खसखस, मिरे, लवंगा, हे तेजपान, हे दगडफूल किंवा पत्थरफूल म्हणता कोणी, खोबरं, मिरची घेतली, तीन मिरच्या घेतल्या आहे मोठ्या मोठ्याचे ते तुकडे केले आहे. आपण अजून लाल तिखट पण वापरणार आहोत. धने आणि ज्वारीचं आणि बाजरीचं मिक्स पीठ घेतलं आहे. कोणी फक्त ज्वारीचंही घेऊ शकता किंवा फक्त बाजरीचंही घेऊ शकतात. मसाले आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहेत आणि त्याची पावडर करायची. आता आपला ओला मसाला, आलं आणि लसूण, एक मोठी गड्डी घेतली लसूणची, आलं घेतलं एक दीड इंच, त्याचे आपल्याला पेस्ट करून ते गाळून घ्यायचं आहे. त्याचं फक्त पाणी घ्यायचं आहे, लसूण आणि आल्याचं पाणी घ्यायचं आहे. कांदे चांगले लाल भाजून घ्यायचे तेल टाकून, आणि तीन ते चार पालकाची पानं घ्यायची. हा आपला ओला मसाला झाला. आणि फोडणीसाठी आपण तेलाची फोडणी करणार आहोत. त्यासाठी परत आपण फोडणीत लाल तिखट, हळद आणि हिंग घालणार आहोत. हा एवढा आपला मसाला. आता आपण कच्चा मसाला भाजून घेऊ. आपण कढई ठेवली मसाला भाजायला, गॅस चालू केला आहे. आपल्याला कच्चाच मसाला भाजून घ्यायचा आहे. आधी आपण जावत्री टाकू, आपलं तेजपान टाकू. एकदम स्लो गॅस गॅस ठेवायचा आपल्याला. सगळे मसाले त्यात टाकून आपण भाजून घेऊ. मसाला जरी तुम्हाला एवढा जास्त दिसतोय पण आपण तो गाळून घेणार आहोत सगळा मसाला. त्याचा चोथा बाहेर निघेल, फक्त त्याचा अर्क मसाल्याचा वापरणार आहोत. त्याच्यामुळे मसाल्याचं प्रमाण थोडं जास्तच असणार आहे. आणि नाहीतरी ती सावजी चिकन थोडंसं सणसणीत मसालेदारच असतं. जिरं, शहाजिरं, लवंगा, थोडं तेजच येणार आहे भाजी. आणि आपण तो काढून पण घेणार आहोत मसाला. सगळे कोरडेच मसाले आपण भाजणार आहोत. खोबरं शेवटी टाकणार, धने, खूप काळा नाही करायचा आहे असं मसाला, फक्त गरम पॅनवर गरम होईल असं बघायचं. हा जिऱ्याच्या धण्याचा सुगंध सुटला आहे छान. आता खसखस, खोबरं, त्यात खोबऱ्याचं तेलही वापरतात, आपण खोबरं वापरणार आहोत. खोबऱ्याचं तेल वेळेवर नाही मिळालं आपल्याला तर खोबरं वापरून घ्यायचं. फार काळा नाही करायचा तो काळा मसाल्याचा. त्याच्यात ज्वारीचं बाजरीचं पीठ घेतलंय आपण, तेही त्याच्यातच भाजणार आहोत. थोडं काढून घेतो. गॅस बंद केलाय आणि खमंग भाजून घ्यायचा तो मसाला. तसंच आपण कांदा पण भाजून घेणार आहोत. कांदा भाजून त्याची पेस्ट बनवणार. पीठ चांगलं लाल होईस तोपर्यंत भाजलं जायला पाहिजे, नाहीतर मग थोडा कच्चा राहून जातो, कच्चा वास येतो त्याचा. मसाले वाटून झालेत आपले. सुका मसालाही वाटला गेला आहे, आलं लसूणची पाणी काढलं गेलं आहे, कांदा आणि पालक वाटून झाला आहे. कढई ठेवली आपण, त्याच्यात आपलं तेल टाकायचं आहे. चिकन म्हटलं तर थोडं तेल प्रमाण येईलच जास्त. हा हिंग पाण्यात टाकून घ्यायचा आहे, हिंग पाण्यात टाकून घ्यायचा आहे. डायरेक्ट तेलात तो जळून जाईल. गॅस चालू करून आपण आता थंड तेलातच हे पाणी टाकायचं आहे, नाही तर अंगावर उडेल ते.
हळद टाकू, लाल तिखट टाकायचं आहे कलरसाठी पण, आणि तिथं तिखट तिखट मिरच्या टाकल्या होत्या आपण. आता सगळा आपण काळा मसाला बनवलेला गरम मसाला भाजलेला सुका त्याच्यात टाकून घेऊ. कांद्याची पेस्ट, तेलात मसाला शिजू द्यायचा आहे आपल्याला. थोडं पाणी टाकून चिकनचं नंतर बघू आपण टाकणार. मसाला चांगला शिजण्यात आला आहे आपला. आता तेल सोडलंय मसाल्याने. आपण अजून पाणी घालणार आहोत त्याच्यात, म्हणजे चांगला शिजेल तो. पाण्याचा अर्क निघेल, आपण गाळणारच आहोत त्याला, त्यासाठी आपण त्याचा पूर्ण अर्क तेलात. मसाला चांगला शिजला आहे आपला. आता आपण मॅरिनेट केलेलं चिकन त्याच्यात शिजायला टाकू थोडा वेळ. शिजल्यावर मग चिकनचे पीस परत बाहेर काढणार आहोत आपण मसाला गाळण्यासाठी. चिकन शिजेस तोपर्यंत आपण झाकून ठेवणार आहोत त्याला. कढई झाकायची. चिकनचे पीस मसाला चांगला काढून घ्यायचे, झाकण ठेवून शिजू देणार आहोत आपण दहा मिनिटं. चेक करत राहायचं, खाली लागायला नको. मसाला कमी गॅसवर ठेवायचं, मंद गॅसवर. गॅस बंद केला आहे. पंधरा मिनिटं झाले. आपण आता चिकन शिजलं का उघडून बघू. छान शिजलंय चिकन आपला.
बोन्स पासून मांस सुटला म्हणजे चिकन शिजलं आहे. आता अजून आपली एक स्टेप बाकी आहे त्याची. आपण हे गार होऊ देणार आहोत. आपल्याला हे पीस आता मसाल्यापासून वेगळे काढून घ्यायचे. मग आपल्याला मसाला पातळ कापडाने गाळून घ्यायचा आहे. सगळे पीस एक एक करून काढून घ्यायचे. आपला मसाला आता चिकनचे सगळे पीस काढून घेतले. मसालाही गार झाला आहे. आपण त्याला गाळून घेऊ. त्या गाळण्यासाठी आपण एक कापड घेतलंय, अगदी असं थोडंसं जाडं भरडं घ्यायचं, मलमलचं कापड, रुमाल. त्याला एक कढई घेतली, त्याच्यावर ही गाळणी ठेवून घेतली, म्हणजे कापड आपण त्याच्यावर व्यवस्थित ठेवू शकू. आणि मसाला सगळा आपण त्याच्यात गाळून घेणार आहोत. वरती चोथा काढणार आहोत आणि तेल मसाला सगळा आपण त्याच्यात गाळून घ्यायचा आहे. याच्याने हळूहळू हलवत हलवत सगळा मसाला गाळून घ्यायचा आहे. आपला चोथा वरती राहून जाईल, आपला फक्त बा पातळ ग्रेव्ही राहणार आहे त्याची. परत आपण चिकनचे पीस त्या ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत. मग त्याच्यात आपण रस्सा वाढवणार आहे, जेवढा पाहिजे तेवढा रस्सा. आधी आपण फक्त मसाला आणि चिकनचे पीस मसाला शिजून घेतले. पण असं पूर्ण मसाला हळूहळू दाबून दाबून हळूहळू दाबायचं, नाही तर कापड फाटेल. असं वेळ खाऊ प्रोसेससाठी. आता आपला मसाला झाला आहे काढून. हा जाड जाड तो चोथा आहे मध्ये, खाली आपला छान पातळ ग्रेव्ही राहिली. चोथा बाजूला टाकून देऊ आपण. आता आपला रस्सा आता गाळून झाला आहे. छान रस्सा झाला आहे, पातळ मसाला, एकदम स्मूथ पेस्ट. आता आपण पीस परत आपण त्याच्यात टाकून देऊ.
आणि छान आता एक वीस ते पंचवीस मिनिटं त्याला मंद आचेवर शिजू द्यायचं. त्याच्यात आता आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. पाणी गरम करून ठेवलं आहे, जसा पाहिजे तसा आता आपण रस्सा पंधरा ते वीस मिनिटं आपण याला छान शिजू द्यायचं आहे. हळद चिकन मसाला एक जीव होईल. मीठ टाकू आपण चवीनुसार, कोथिंबीर. पंधरा वीस मिनिटं अगदी मंद गॅसवर खाली तवा ठेवून द्यायचा लागल्यास कढई, आणि छान चिकन शिजू द्यायचं आहे. मग झाली आपली चिकन आता तयार. छान रसाही झाला, पातळ रसा झाला, एकदम ग्रेव्ही छान ग्रेव्ही झाली. बघू शकता तुम्ही किती पातळ ग्रेव्ही झाली ती, एकसारखी, काहीच कण नाही त्याच्या मसाल्याचे, इतके छान स्मूथ झाले. तर आपण त्याच्यात